नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या अंतर्गत जे आहे तर दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे ती सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग मंत्रालय यांच्या अंतर्गत प्रसिद्ध झालेले आहे. विषय आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या स्थापनेवरील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट अ ते गट क संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील भर पदभरतीच्या बाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आकृतीबंधास जे आहे तर ती मान्यता मिळालेली आहे. अठरा जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आलेली आहे. तर त्याच्यानुसार बारा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार जे आहे तर ती भरती प्रक्रिया राबवली जात आहे. तर पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या अंतर्गत संदर्भ क्रमांक तीन येथील नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पत्रान्वये वित्त विभागाच्या दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार तरतुदी सरळसेवेतील कोट्यातील पन्नास टक्के पदभरती करता येईल अशा प्रकारचं जे आहे तर ते अपडेट आलं होतं. तर त्याच्यानुसार जे आहे तर एकूण जे आहे तर एक्क्याण्णव नागरी योजना आणि नऊशे एकोणतीस ग्रामीण अशी एकूण एक हजार वीस योजनांची कामे जे आहेत, तसेच तेवीस नागरी पाणी पुरवठा केंद्र जे आहे तर बावीस ग्रामीण पाणी पुरवठा योजनांच्या देखभालीचे दुरुस्तीच्या कामासंदर्भातले जे आहे तर त्याच्या आकृतीबंधात जे आहे तर ती मान्यता मिळालेली आहे. आणि गट अ ते गट क संवर्गातील सरळ सेवा कोटातील बिंदू नामावली मागासवर्ग पक्षाकडून तपासून व प्रामाणिक करून घेतले आहे. त्यानुसार शंभर टक्के पदे रिक्त उपलब्ध आहेत. तर त्याच्या अंतर्गत जे आहे लेखापरीक्षक अधिकारी, वरिष्ठ लेखा अधिकारीचे तीन आहेत, त्यानंतर लेखा अधिकारीचे पाच, सहाय्यक लेखा अधिकारीचे अकरा, उपलेखापालचे सहा, कनिष्ठ अभियंता स्थापत्यचे दोनशे अठ्ठ्याऐंशी, कनिष्ठ अभियंता यांत्रिकीचे एकतीस, उच्चश्रेणी लघुलेखकचे पाच, निम्नश्रेणी लघुलेखकचे अकरा, कनिष्ठ लिपिक टंकलेखकचे त्र्याण्णव, सहाय्यक भंडारपालचे सव्वीस आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचे शहाण्णव असे पाचशे शहात्तर पदे जे आहेत ते रिक्त आहेत. आणि ह्या पदासाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर लवकरच प्रसिद्ध होणार आहे. अर्ज करायला सुरू झाल्याच्यानंतर त्याच्या संदर्भातली डिटेल, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी, अर्ज कशा पद्धतीने करायचा, परीक्षा कोण घेणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे याची संपूर्ण माहिती जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्यानंतर मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. परंतु ही पाणी पुरवठा व स्वच्छता विभागांतर्गत ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. पाचशे शहात्तर पदांसाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की अर्ज करायला हरकत नाही. वरील पदांसाठीची ही भरती असणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी इथं अर्ज करायला हरकत नाही. तर त्याच्या संदर्भातले आलेले हे महत्त्वाचं अपडेट आहे. जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. तर त्याच्या संदर्भातले अपडेटेड व्हिडिओ मी आपल्या चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.